तालुक्यामध्ये कुठलाही संकट असेल तर लोकांना भीती नाही, लोकांना एकच आहे की चाळीस लाख पस्तीस लाख लोकसंख्या आपल्या या तालुक्याची आहे, यांना कधीही कुठली प्रॉब्लेम असेल ते एक मात्र आपली जीवदानी ट्रस्ट आहे का ते पंचवीस ते तीस लाख लोकांना आपण जेवण देऊ शकते.
तर Kshitij Thakur पोहोचतायत, कुठे भाजपचे कार्यकर्ते दिसत आहेत, कुठे शिवसेनेचे कार्यकर्ते दिसतात, म्हणजे आपली एक वसईची एक संस्कृती आहे.
जेव्हा संकट येतं तेव्हा वसई तालुक्यातील प्रत्येक जण खांद्याला खांदा लावून उतरत असतात. आज मी राजकारणाचं काहीच बोलणार नाही, परंतु जिथे गरज वाटली तिथे आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही बघितलं, आपण व्हिडिओ पण त्या माध्यमातून बघत होता. मला एक दुःख असं वाटतं की प्रत्येक दोष हा नगरसेवकांना आणि याच्यावर येतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काहीच काम नाही का? खरं त्यांचं आहे, तो त्याच्यावर कोणच बोलत नाही, कोणच नाही बोलत.
गेल्या पाच वर्षामध्ये प्रशासकीय राजवट होती.
आजची काय परिस्थिती आहे, सहा वर्ष इलेक्शन झालं नाही आपलं, पकडायला पाहिजे यांना ऑफिसमधून बाहेर निघूनच यायला नाही पाहिजे खरं. आणि जर अशाच पद्धतीने वागले तर नक्की यांना रस्त्यावर ठोकू आम्ही, यांना रस्त्यावर ठोकू आम्ही, यांना रस्त्यावर ठोकू आम्ही.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. गेल्या तीन ते चार दिवसापासून Vasai Virar शहरामध्ये पावसाचा थैमान आहे. नागरिक अक्षरशः त्रस्त झालेले आहेत. रस्त्यांना नदी नाल्यांचं स्वरूप आलेलं आहे. या सर्वांमध्ये एक गोष्ट आपल्या समोर आलेली आहे, ती गोष्ट म्हणजे जीवदानी ट्रस्टच्या वतीने जी लोकांना मदत केलेली आहे ती मदत नेमकी कशी केली गेलेली आहे जाणून घेण्यासाठी आज आपण Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी महापौर रुपेश जाधव यांच्याकडे आलो आहोत. सातत्याने जीवदानी ट्रस्टच्या वतीने आपल्याला मदत नागरिकांना पोहोचवलेली पाहायला मिळते. कोविडच्या काळात देखील जीवदानी ट्रस्टच्या वतीने अनेक लोकांच्या घरामध्ये अन्न पोहोचवण्याचं काम केलं गेलं होतं. काल परवा अगदी सोळा ऑगस्ट पासून बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते देखील लोकांची मदत करताना आपल्याला दिसत आहेत. रुपेश भाऊ, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट पुढे आलेली आहे, ती म्हणजे जीवदानी ट्रस्टने जे अन्न वाटप केलेलं आहे, किती लोकांपर्यंत जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून आतापर्यंत मदत पोहोचवण्यात आली आहे?
दीपकजी, बघता आपण सातत्याने तीन दिवस पाऊस पुष्कळ आहे आणि महानगरपालिका त्यांच्या पद्धतीने मदत करत आहे, परंतु जीवदानी ट्रस्ट जे आहे मला वाटतं तीन दिवस आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याचे, म्हणजे ते फक्त बहुजन विकास आघाडी नाही, शिवसेना असू दे, बीजेपी असू दे, कुठल्याही पक्षाच्या जर कार्यकर्त्यांनी फोन केला की जीवदानी ट्रस्टकडून त्यांना लगेच तातडीने त्यांना जेवढे पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार किती लोकांचे जेवण पाहिजे तेवढे जेवण लगेच रेडी करून भेटायचे ते एक दोन तासाच्या आतमध्ये. मला वाटतं काल पंचेचाळीस ते पन्नास हजारापर्यंत लोकांपर्यंत जेवण पोचलं. आज मला वाटतं जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांचं आहे. त्या दिवशी त्याची मला माझ्याकडे आकडा नाही मिळत, परंतु तीन दिवस कंटिन्यू तिकडे लोक काम करत आहे. आपण बघता माझ्यामध्ये बरेच लोकांनी व्हिडिओ पण टाकलेले आहेत, ते बघू शकता. परंतु एकमेव जीवदानी ट्रस्ट जे आपले असे आहे की आपण कोविडच्या वेळी पण बघितले की दोन महिने सातत्याने जेवढ्या लोकांना मदत पाहिजे, म्हणजे लाखो लोकांना जीवदानी ट्रस्टने मदत केलेली आहे. मी तर एवढं बोलतो की या तालुक्यामध्ये कुठलाही संकट असेल तर लोकांना भीती नाही. लोकांना एकच आहे की चाळीस लाख पस्तीस लाख लोकसंख्या आपल्या या तालुक्याची आहे, यांना कधीही कुठली प्रॉब्लेम असेल ते एक मात्र आपली जीवदानी ट्रस्ट आहे का ते पस पंचवीस ते तीस लाख लोकांना आपण जेवण देऊ शकते. एवढे आपले ट्रस्टची प्रत्येकाला मदत आहे. आणि मी लोकनेते Hitendra Thakur साहेब, आमचे युवा आमदार Kshitij Thakur साहेब, तसेच पंकज ठाकूर साहेब आमचे, की ते कंटिन्यू दोन दिवस जीवदानी ट्रस्टच्या मंदिरातच तिथे सर्व व्यवस्था बघत होते आणि आम्हाला दहा वेळा फोन करायचे कुठल्याही एरियात. माझ्या आचोळा विभागामध्ये बहुतेक कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांनी फोन केलं होतं. मग ते अलकापुरी असू दे, वैतीवाडी असू दे, तुमचे गाळानगर असू दे, सोपारा वेस्ट असू दे, तुळींज असू दे, बोळींज असू दे, अनेक ठिकाणी लोक कार्यकर्त्यांनी फोन केला आणि तिथपर्यंत जेवण लगेच एक ते दोन तासामध्ये पोहोचलं. म्हणून खूप मदत आहे जीवदानी ट्रस्टची आपल्याला सर्वांना.
पाऊस गेलाय, अजून काही ठिकाणी पावसाचं पाणी आपल्याला साचलेलं दिसतंय. काही सोसायट्यांमध्ये पाणी आहे, काही चाळीच्या घरात पाणी आहे. पश्चिमेची परिस्थिती अजूनही हालाकीची आहे. मग तिथे आता मदत कशा प्रकारे पोहोचवतात? कारण आमदार तिकडे जास्त करून पोहोचू शकत नाहीत. कुठे आमदार पोहोचतायत तर कुठे माजी आमदार Kshitij Thakur पोहोचतायत, कुठे भाजपचे कार्यकर्ते दिसतायत, कुठे शिवसेनेचे कार्यकर्ते दिसतात. म्हणजे आपली एक वसईची एक संस्कृती आहे की आपत्ती काळामध्ये आपण सगळं मतभेद वगैरे सगळं बाजूला ठेवून काम करत असतो. आता जागोजागी देखील आपल्याला ती व्यवस्था पाहायला मिळते. याच्या पुढच्या उपाययोजना काय आहे?
आपण बघा बघता दीपकजी, जेव्हा संकट येतं तेव्हा वसई तालुक्यातील प्रत्येक जण खांद्याला खांदा लावून उतरत असतात. आज मी राजकारणाचं काहीच बोलणार नाही, परंतु जिथे गरज वाटली तिथे आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही बघितलं, आपण व्हिडिओ पण च्या माध्यमातून बघत असते. परंतु कुठे कुठे तर अशी परिस्थिती आहे की रात्री मला पावणे बाराला फोन आला की भाऊ आमच्या घरामध्ये पाणी प्यायला पण नाही मिळत, कारण पूर्ण बिल्डिंगमध्ये पाणी घुसलेलं आहे, लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे मोटर्स सर्व बंद आहेत. रात्री पावणे बारा वाजता मी विजय घोळपला फोन केला आणि त्यांच्या चौथ्या मालावर पाण्याच्या बाटल्या पोहोचवल्या. म्हणजे इथे जिथे जिथे खरोखरच ज्यांना गरज असेल ते प्रत्येक कार्यकर्त्यांनी, म्हणजे कुठल्याही पक्षाचा असू दे, त्यांनी तात्काळ मदत करायला पाहिजे. आणि आपण एक बघता, मला एक दुःख असं वाटतंय की प्रत्येक दोष हा नगरसेवकांना आणि याच्यावर येतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं काहीच काम नाही का? खरं त्यांचं आहे, परंतु त्याच्यावर कोणच बोलत नाही, कोणच नाही बोलत.
गेल्या पाच वर्षामध्ये प्रशासकीय राजवट होती.
आजची काय परिस्थिती आहे, सहा वर्ष इलेक्शन झालं नाही आपलं, त्या इलेक्शन मुळे ही बघा आता यावेळेला किती पाणी झालं. आपण प्रत्येक वर्षी बघतो आपण की लगेच दो एक दिवसात पाणी निघतो. यावर्षी परिस्थिती बघा, यांनी कुठले नाळे साफ केल्यात का? फक्त यायचं दहा वाजता आणि सहा वाजता निघून जायचं, एवढंच काम राहिलेलं आहे. हे जे नवीन नवीन जे अधिकारी आलेले आहेत त्यांनी फक्त तेच काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. लोकांनी यांना पण पकडायला पाहिजे, यांना ऑफिसमधून बाहेर काढ निघूनच द्यायला नाही पाहिजे खरं म्हणजे.
आणि
भाऊ, पाणी साचलंय. आता जो पूर्वेचं पाणी आहे तो पश्चिमेला गेलेला आहे. पश्चिमेचं पाणी पंपच्या माध्यमातून काढण्याचं काम सुरू आहे. एक गोष्ट समोर आलेली आहे की दरवर्षी हे जे पंप, कारण तुम्ही एक दीर्घकाल नगरसेवक म्हणून काम करत होतात, त्याच्यानंतर तुम्ही सभापती झालात, महानगरपालिकेचे तुम्ही महापौर झालात, उपमहापौर, म्हणजे सगळीच जी पदं असतात ती एकमेव तुम्ही भूषवली. त्यावेळेला हे जे पंप असतात हे पोर्टलवरनं खरेदी केले जातात. यावेळेला ते खरेदी केलेले आहेत कॉन्ट्रॅक्टदाराला फायदा पोहोचवण्यासाठी आणि ते पंप बॅटरीवरती चालतात. आता ते सगळं दिसतं की पाणी पाऊस जाऊन चोवीस तास झालेत पण पाणी काही ओसरत नाही.
असे किती टेंडर निघाले ते तुम्ही सर्व बघितलं. आताच आपल्या याच्या माध्यमातून माहीत पडलं काय काय कुठली परिस्थिती, काय परिस्थिती, या सहा वर्षामध्ये काय महानगरपालिकेची परिस्थिती ठेवली करून ठेवलेली आहे अधिकारी. आणि तुम्हाला एक सांगतो, हे फक्त आता कमिशनर नाही, जेवढे अधिकारी वगैरे जे आहेत, जे काही चांगले अधिकारी पण आहेत, चांगले कर्मचारी पण आमचे जुने आहेत, ते प्रामाणिक काम करतात. पण जर आता जर या लोकांनी जर अशाच पद्धतीने वागले तर नक्की यांना रस्त्यावर ठोकू आम्ही. आता जर असं काम जर याही सातत्याने करत राहिले ना, मी स्वतः बोलतो तुम्हाला, यांना मी जिना आराम करून टाकेन असं.
आता साथी म्हणजे तुम्ही आक्रमक होणार
कारण ना काय परिस्थिती आहे, काय काय टेंडर कुठे काढतात, काय करते, कोणालाच पता नाही मिळत. बघा काय परिस्थिती आहे. मी एक तुम्हाला एक सांगतो, ही वसई तालुका आहे. त्या वसई तालुक्याचं जर तुम्ही जर जुना नाव बघितलं तर बॅसिन, असे म्हणजे आपण कब्बशी असतो त्या प्रकारे आपला आकार आहे. इकडनं पाणी जेव्हा आपलं बाहेर निघतो तेव्हा आपला समुद्र आणि खाडी आहे, तो पाणी भरती असली का रिटर्न येतो, मग ते भरती गेल्यानंतर तो पाणी जातो पुन्हा. ही आपली तालुक्याची आपली परिस्थिती आहे.
परिस्थिती आहे.
परंतु आज जर बघता तर तीन दिवस झालं तरी पाणी निघत नाही. मग ही बघा तुम्ही काय, यांनी काय कुठल्याच प्रकारचं हे नाही, नियोजन नाही.
आता साथीचे रोग पसरण्याची शक्यता आहे. काय उपाययोजना तुम्ही बहुजन विकास आघाडीच्या वतीने राबवणार? कारण कुठेतरी मेडिकल फॅसिलिटी लोकांच्या घरी पोहोचणं गरजेचं आहे.
आज मी दोन दिवसामध्ये शिष्टमंडळ घेऊन जिथे जिथे काय अडचणी आहेत, त्या कमिशनर नवीन आलेले आहेत, त्यांना इकडची परिस्थिती जास्त माहीत नाही, परंतु त्यांना सर्व शिष्टमंडळ घेऊन आम्ही निवेदन देणार आहे. त्यांना एक पंधरा दिवसाचं टायमिंग देतो आम्ही. आणि गणपतीच्या अगोदर जेवढे रो रोड आहेत ते रोड तुम्ही दुरुस्त करा. या पाण्याच्या तीन टाक्या आचोळा रोडला मी घेतलेल्या आहेत. माझे महा महापौर असताना त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तीन वर्ष झाली त्या टाक्या पूर्ण बनलेल्या आहेत. आज पावसाळ्यामध्ये जर कुठल्या प्रकारे जर लाईट गेली काय गेली की इथे पाणी लोकांना भेटत नाही. पण त्या जर तीन तीन एम एल डीच्या नऊ एम एल डीचं पाणी आपला स्टोरेज राहू शकतो. जरी आता आपल्या तिन्ही टाक्या जर यांनी जर आता चालू केल्या तर या आठ दिवसात जर चालू नाही केल्या तर यांना मी रस्त्यात फिरून देणार नाही. त्यात मी आता त्यांना निवेदन पण तसं दिलेलं आहे, रस्त्यात फिरून देणार नाही. कारण की जर तुम्ही हे तीन टाक्या एव्हरसाईल वसंतनगरी याची टाकी आहे, स्मशानभूमीची इकडची रामरहीमची टाकी आहे, या तीन टाक्या केल्या तर नव्वद लिटर हा पाणी आपल्याला नव्वद लाख लिटर पाणी आपला जमा आपण स्टोरेज करू शकतो आणि लोकांपर्यंत पोहोचू शकतो. एक एम एल डी त्याला दहा लाख लिटर, तर आपल्याकडे नऊ एम एल डी पाणी स्टोरेज राहू शकतो. पण या छोटीशी गोष्ट आहे, फक्त तिथे नारळ फोडून चालू करायचं आहे. त्याने नाही नारळ फोडला तर आम्ही नारळ फोडणार.
धन्यवाद भाऊ. पावसाचा आढावा घेण्याचं काम बहुजन विकास आघाडीच्या वतीने मोठ्या संख्येने आणि मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसतोय. जीवदानी ट्रस्टच्या वतीने लोकांपर्यंत अन्न पोचवण्याचं काम बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून होतोय आणि ही वस्तुस्थिती आहे. जागोजागी माजी आमदार Kshitij Thakur देखील फिरतायत, त्यांचे कार्यकर्ते देखील फिरतायत, माजी महापौर रुपेश जाधव देखील फिरतायत. तुम्हाला जर कोणती अडचण असेल किंवा कोणती मदत हवी असेल तर बहुजन विकास आघाडीने एक हेल्पलाईन देखील सुरू केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपर्क देखील साधू शकतात. येणाऱ्या दोन दिवसामध्ये जी मेडिकल फॅसिलिटी, जे औषध उपचार आहे, कॅम्प देखील ते उभारणार आहेत. त्यांनी एक मोठा इशारा देखील दिलेला आहे की वेळीच जर टाकीतला पाणी सोडला नाही तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना ते फिरू देणार नाही. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.